हॅलो, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. ॲक्च्युली सगळ्यात पहिले मला तुम्हाला सॉरी म्हणायचं आहे, कारण व्हिडिओ खूप लेट लेट येत आहेत, कारण सध्या जरा आजारपणं चालू होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला मिळालं नाही. तर आज मी संध्याकाळी व्हिडिओ शूट केला आहे, कारण आज माझी एक मैत्रीण आहे, तिच्या नवीन शॉपचं उद्घाटन आहे, तर त्याचसाठी मी चालले आहे उद्घाटन समारंभासाठी. ॲक्च्युली दोन वेळा तिचा फोन येऊन गेला, तर आता जावं लागेल, त्यामुळे आता मी उद्घाटनाला चालले. त्यांनी खूप छान दुकान ओपन केलेलं आहे, अगदी आपल्याला रोजच्या लागणाऱ्या वस्तूंचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या वस्तूंचं दुकान ओपन केलेलं आहे. जाऊया आपण. नेहमीप्रमाणे ही माझी जोडीदार माझ्याबरोबर आहे, कारण मिस्टरांना यायला उशीर होणार आहे, तर ते म्हणाले तू जाऊन ये, मी नंतर भेटीन म्हणून. तर जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की माझ्या मैत्रिणीने एक नवीन शॉप ओपन केलेलं आहे, जे आपल्या अगदी उपयोगी वस्तूंचं, पदार्थांचं शॉप आहे. तर हे आहे D Y traders, जे विद्या इंगळे आणि प्रमोददादा इंगळे यांनी ओपन केलेलं आहे. हे दोघंही आमच्याच बिल्डिंगमध्ये राहतात आणि खूप छान कुटुंब आहे हे. यांनी wholsale धान्य, डाळी यांचं दुकान ओपन केलेलं आहे. तर हे दुकान आहे badlapur ईस्ट येथे. तर ज्या जे कोणी badlapurमध्ये राहत असतील आणि त्यांना वर्षभराचा धान्य भरायचं असेल तर हे दुकान उत्तम ठिकाण आहे. तर तुम्ही नक्की या दुकानाला भेट द्या. आणि त्यांच्याकडे अगदी गावठी डाळी आहेत, म्हणजे ज्या सालीच्या डाळी आपण म्हणतो ना, तर सालीची मूगडाळ आहे, सालीची उडद डाळ आहे, अगदी तूर डाळ पण खूप छान आहे आणि सालीची तूर डाळ तर खूपच टेस्टी लागते. गव्हाचे सुद्धा दोन तीन प्रकार आहेत, ज्वारीचे दोन तीन व्हरायटी आहेत, म्हणजे प्रत्येक धान्यांचे ना त्यांच्याकडे एक दोन तीन नमुने तर आहेतच आहे. तर आता तसाही मार्च महिना येतोय, साठवणीचा गहू आपण भरतोच, तर एकदा या दुकानाला तुम्ही नक्की भेट द्या, कारण खूप छान त्यांनी सामान भरलेलं आहे. मी तर माझा वर्षभराचा गहू याच दुकानातून भरणार आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या.
नुसतं धान्यच नाही तर कडधान्यसुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचे त्यांनी आणलेले आहेत. कारण आता मला तरी वाटतं की आता डीमार्ट मला बंदच करावं लागेल, कारण जर मला डीमार्टच्या रेटमध्ये किंवा डीमार्टपेक्षा चा स्वस्तामध्ये जर मला माझ्या ओळखीच्या व्यक्तींकडनं वस्तू मिळणार असेल तर मी कशाला जाऊ डीमार्टला. आणि खरंच आहे, कोणी नवीन बिझनेस चालू केला ना तर मला खूप आवडतं की छान चालला पाहिजे त्यांचा बिझनेस. त्यामुळे kaddhanya धान्य तर आता मी इकडनंच घेणार. हे दुकान कुठे आहे हे मी तुम्हाला सांगते. हे डी वाय ट्रेडर्स हे दुकान आहे. शबरी हॉटेलच्या गल्लीतनं तुम्ही आत याल सुरवळ चौकाच्या दिशेने तर डाव्या हाताला हे दुकान आहे, आसारामजी बापूंच्या आश्रमाजवळ. दुकानाच्या एक्झॅक्टली समोर हे मैदान आहे जिकडे क्रिकेटचे आणि स्केटिंगचे क्लासेस चालतात आणि डाव्या हाताला एस डी एम शाळा आहे, त्याच्याच अगदी रोड लगत हे डी वाय ट्रेडर्स हे दुकान आहे. अमित गुलाबजाम फेमस आहे तिथे, त्याच्याच बाजूला डी वाय ट्रेडर्स आहे. आणि मी आशा करते जसं अमित गुलाबजाम फेमस आहे तसं इथून पुढे डी वाय ट्रेडर्स पण फेमस होईल. छोटीशी भेट देऊन मी दादा आणि वहिनींचे अभिनंदन केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि badlapurमध्ये जर तुम्ही असाल तर नक्की या दुकानाला भेट द्या आणि फ्री होम डिलिव्हरी पण इथे अवेलेबल आहे. badlapurच्या बाहेरून जरी तुम्ही ऑर्डर करणार असाल तरीसुद्धा तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर, अ, संपर्क साधा आणि त्यांच्याशी बोलून पुढचं सगळं ठरवून घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.